आणि हा एक पाचवा. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या चॅनलच्या आणखी एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपल्याला पाहायला मिळणार आहे Kokanatil masemari आणि आज आपण आलो आहोत मासेमारी करण्यासाठी. हे कांडालीने कशी मासेमारी करतात ती या व्हिडिओमध्ये आपल्याला पाहायला मिळेल. तर आमच्या गावातच आहोत मासेमारी करण्यासाठी आणि आपल्यासोबत आज आले आहेत डी वाय आणि पंकज, ज्ञानेदादा आणि पंकज आला आहे. तर पाहूया या दोघांना मासे मिळतात का. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. तर फायनली मित्रांनो आपण आलो आहोत इथे मासे पकडायचे आहेत तिथे. जस्ट हा स्पॉट आहे, पाहू शकता. इकडे पंकज आहे. पंकज हाय कर, पाहू शकता पंकज घडशी आणि पुढे ज्ञानेश्वर हेमण आहे तिकडे, त्याला दाखवतो. मित्रांनो हा आमच्या गावातील ओढा आहे. ओढा म्हणजे आमच्याकडे याला पर्या बोलतात. तर अशा प्रकारे आजची मासेमारी इथे पाहायला मिळत आहे. इकडे पंकज आहे, कांडा लावत आहे, पाहू शकता. ही कांडाल शांत पाण्याला लावली जाते, परंतु पाण्याचा प्रवाह पाहू शकता जास्त आहे, तरी देखील इथे आपण कांडा लावणार आहोत. तरी शेतीची कामं अजून सुरू आहे आहेत, पाहू शकता. गढूळ पाणी वरून येत आहे शेतातून आणि पाणी निवाळ लागते या ठिकाणी मासे पकडण्यासाठी. आणि इथे कांडा लावत आहे, पाहू शकता कशा प्रकारे लावत आहे. तिकडे वरच्या साईडला ज्ञानेदादा लावली आहे कांडावरती आणि इथे पंकज लावत आहे.
पाऊस वाढला तर बघ. ते आता पाणी बघ खाली वर लगेच. हो, तिकडे काढ तिकडे.
मित्रांनो पाहू शकता निसर्ग एकदम शांत आहे आणि इकडे मामा आले आहेत हा ढो उपसण्यासाठी. इथे मासे आहेत छोटे छोटे, पाहू शकता. असा हरला काढला आहे आणि हा डोह इथे उपसणार आहेत. अशा प्रकारे Gavakdchi masemari पाहू शकता. तर चला पाहूया.
हो, आपण उपसा.
ह्याच्यात पण आहे, ह्याच्यात.
आपण उपसा. आपण उपसा.
हा पहिला उपसा हा. भरपूर आहेत.
ते बघ, ते बघ, झाडे.
छोटंसं पाहू शकता मासे. तर मित्रांनो पाहू शकता आमच्या गावाकडचा ओढा आहे आणि या ओढ्यामध्ये इथले वातावरण खूप भारी आहे. पक्ष्यांचा किलबिलाट आणि पाण्याचा खलखल असा आवाज खूप भारी वाटतं. हे गावाकडचा वाईब्स आहे तिकडे आणि या सुंदर वातावरणामध्ये आपण आलो आहोत मासे पकडण्यासाठी. हा आहे दुसरा स्पॉट. पहिला स्पॉट आपला फेल झाला आहे. या दुसऱ्या स्पॉटवर आहोत. इकडे ज्ञानदादा आहे, कांदा लावत आहे, पाहू शकता. आणि इकडे पंकज बसला आहे आणि इथे पाहू शकता काय आहे, कोका आहे, याला तुमच्याकडे काय म्हणतात नक्की सांगा. पाहू शकता अशा प्रकारे आहे. इथे एक आहे, ते छोटे छोटे आहे तिकडे पाहू शकता. इथे एक आहे. पहिलाच कॅच पाहू शकता, पहिलाच भेटलेला मिळालेला मासा. कोणता मासा आहे
याला पिचकांडीच बोलतात आपल्याकडे, नाही तर काही ठिकाणी त्याला हे पण बोलतात, दांडाली वगैरे.
पाहू शकता मित्रांनो. पहिलाच मासा गली आपल्या कांडाला लागला आहे. या माशाला तुमच्याकडे काय नाव आहे ते नक्कीच कमेंट करून सांगा. याला आमच्याकडे पिचकांडी किंवा दांडाले असे सुद्धा म्हणतात.
दांडाली.
पाहू शकता मोठी साईज आहे. पंकजने इथे कांडाल लावलेले आहे. पाहूया या कांडाळीला किती मासे मिळतात. पहिलाच मासा भेटलाय, पाहूया कोणता मासा लागलाय. ते कांडाल असते, कांडलीतून सहजा निघत नाही, तर तोंडाने असा ओढावा लागतो वरती मासा, तरच तो येतो. असं उलटा ओढला तर अडकणार तो, त्याला असं तोंडाने असं वरती ओढावा लागतो तरच तो कांडालीतून मासा बाहेर येतो. काय बघा. तर मित्रांनो, मासे पकडण्याचे स्पॉट शोधत शोधत आपण आता चौथ्या स्पॉटवर आलो आहोत. इथे डिवाय आहे, तर चला पाहूया. पाहू शकता डिवाय, कमरे एवढं पाणी आहे. तिथे जस्ट कांडा लावलेली आहे. त्याला अलग मासे मिळतात, आपल्याला अलग मिळतात. तर चला पाहूया. पाहू शकता आपल्याकडे हातामध्ये मासे आहेत, या सागाच्या पानामध्ये ठेवलेले आहेत. ज्ञानेश्वर हेमळ, पाहूया तीन मासे काढले आहेत. आणि इथे मोठा डोहा आहे, पाहू शकता कमरे एवढं पाणी आहे इथे पाहायला मिळतंय. पाहू शकता एवढे मासे मिळाले आहेत आतापर्यंत. अजून काढत आहे. खूप सारे मासे मिळाले आहेत या कांडाळीला. चला पाहूया अजून एक.
पाऊस जर मोठा आला तर पाणी भरण्याची दाट शक्यता आहे. डोह मोठा आहे इथे. हा टाक. दिवस लागलाय आता. स्पेशल कांडाल असते मल्याच्या माशासाठी, याने मल्याचे मासे मिळतात ही कांडाल टाकल्यावर. अजून आपले काम सुरू आहे, पाहू शकता. अजून एक कांडाल आहे, तिकडे पंकज आहे. पंकजला तिकडे काही नाही मिळालं, परंतु या कांडाला खूप सारे मासे मिळाले. पाऊस देखील येऊन गेला, मोठी सर पडून गेली आणि पाणी देखील वाढलेलं आहे. पाहू शकता कमरे एवढं पाणी आहे इथे. एवढे मासे आपल्याला या कांडाळीला मिळाले आहेत, पाहू शकता. आणि एक खरबी आहे, पाहू शकता, ब्लॅकवाली आहे ती खरबी आहे. आणि हे सर्व. तर मित्रांनो, हा आहे आमच्या गावचा एक फेवरेट स्पॉट. कमेंट करून सांगा कोणता स्पॉट आहे. जर आमच्या गावचे मंडळी, आजूबाजूची मंडळी पाहत असतील तर हा त्यांना स्पॉट नक्कीच माहीत असेल. मोठा डोहा आहे आणि या डोहाला जस्ट आताच लावलेली आहे आपली कांडाल आणि लगेच मासा लागले सुद्धा आहे. आतापर्यंत आपण तीन मासे पकडले आहोत. जस्ट हा चौथा आताच लावली होती आणि काही सेकंदात मासा लगेच लागला आहे कांडाळीला, पाहू शकता. आणि आताच पावसाळ्याची देखील मोठी सर येऊन गेली आणि खूप छान भारी असं वाटतंय, कारण लगेच मासा चार असे मासे मिळाले आहेत आणि हा एक पाचवा पाहू शकता. ज्ञानादा टाकत आहे आणि पंकजकडे कॅच पकडत आहे. मित्रांनो, हा आहे आमच्या गावचा अनंत चतुर्थीचे गणपती इथे विसर्जन होतात, तो हा स्पॉट आहे, पाहू शकता. गावातील सर्व मोठे जे गणपती असतात अनंत चतुर्थीचे, ते इथे आपले विसर्जन करण्यात येतात. तो हा मोठा डोहा आहे, इथे पाहायला मिळत आहे, पाहू शकता. गणपतीच्या आठवणी आपल्या जाग्या झाल्याच असतील. आता लवकरच गणपती आपले येणार आहेत सत्तावीस ऑगस्टला.
चांगलं ना? मेलाय तो.
इकडे वाटतं आलं ते. चांगले नाही टोमॅटो लागला का लागला काय नाही.